Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
सेक्टर आठ बी उलवे नोड येथे गेली सात वर्ष रस्त्यावर दिवे नव्हते आणि सेक्टर आठ बी हा भाग खूप आतमध्ये असल्यामुळे तिकडे रस्त्यावर अंधार होता आणि नको ते प्रकार घडत होते. त्यामुळे रहिवासी यांच्यामध्ये भीतीचे वातावरण होते. या सदर घटनेची व गंभीर समस्येची कल्पना सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल जाधव यांनी शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते सचिन राजे येरुणकर यांना दिली. स्वतः सचिन राजे येरुणकर यांनी लोकशाही मार्गाने कायदेशीररित्या शासनाकडे पत्रव्यवहार करून, पाठपुरावा करून फक्त दोन आठवड्यामध्ये उलवे आठ बी रस्त्यावर व परिसरात लाईट्स लावून दिल्या. नेहमी अंधारात असलेला परिसर सचिन राजे येरुणकर यांच्या प्रयत्नामुळे उजेडात आला. त्या परिसरात अंधाराऐवजी आता लख प्रकाश पडला आहे. आता नागरिकांना प्रवास करणे सुरक्षित व सोपे झाले आहे. सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून सचिन राजे येरुणकर यांनी केलेल्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सेक्टर आठ मधील रहिवासी यांनी शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते सचिन राजे येरुणकर यांचे प्रत्यक्ष भेट घेऊन आभार मानले. यावेळी सचिन घरत, उपसरपंच सुहास देशमुख, राजेंद्र घरत, राकेश घरत, रोशन म्हात्रे, हेमंत पाटील, रमेश ठाकूर, अण्णा घरत, मिलिंद ढोके, चंद्रकांत बाकळकर, विठ्ठल जाधव, प्रदीप भंडारे, जितू राणे, प्रशांत थोरात, राकेश बदावटे, मुकेश मोरे, कोकणकर संघटनेचे मुरकर साहेब, ज्येष्ठ नागरिक, सेक्टर आठ बी येथील रहिवाशी उपस्थित होते. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.